नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे नारायण देवाचे. आपल्या हिंदू धर्मातील परंपरेप्रमाणे अनेक देवस्थान आहेत आणि प्रत्येक देवस्थानाची एक वेगळीच ओळख आहे. सर्वप्रथम हिंदू धर्मातील श्रेष्ठ देवतांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन असून यांचेच प्रतिरूप म्हणून महाराष्ट्रभर अनेक देवस्थाने आहेत. यातीलच एक लक्ष्मी नारायण म्हणून संबोधले जाणारे विष्णू रूपातील नारायण आहे आणि यामधूनच निघालेली एक म्हण प्रसिद्ध आहे, नारी लक्ष्मी तर नर नारायण. या म्हणीप्रमाणे प्रत्येक देवळामध्ये लक्ष्मी नारायणचा जोडा असतो. परंतु पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, तालुका सांगोला आणि या तालुक्यामध्ये एक जावळा म्हणून गाव आहे. या नदीच्या गावची लोकसंख्या 15,000 असून कोरडा नदीच्या काठेवर वसलेला आहे आणि या गावामध्ये भव्य स्वरूपात असं मंदिर बनवलेलं आहे. या मंदिरामध्ये सिंगल मूर्तीत विराजमान नारायण देव आहे. या देवाच्या दर्शनास मोठ्या प्रमाणात भाविक लोक येत असतात. या मागचा एक रहस्य असं आहे, जसे पंढरपुरामध्ये विठ्ठल सिंगल विराजमान आहे, तसेच महाराष्ट्रातील एकमेव नारायण देवाचे मंदिर आहे. नारायण देवाची सिंगल मूर्ती आहे. चला आपणही दर्शन करूया या नारायण देवाचे. IndiaNews28च्या माध्यमातून पुणे विभाग प्रमुख हेड दिलीप गायकवाड.
पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव असे देवस्थान आहे जिथे नारायण देवाचे मंदिर आहे. हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुक्यातील जावळा म्हणून एक गाव आहे, जे नदीच्या काठात बसलेलं आहे. म्हणजे या गावाच्या कुशीतच नद आहे म्हणलं तरी चालेल. आणि असं म्हणजे अति भव्य आणि दिव्य असं शक्ती स्वरूप नारायण देवाचं देऊळ आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये मला वाटते फक्त हे कवचिकच तिसरं किंवा चौथं नंबरचं.
एकच नारायण मंदिर एकच आहे, लक्ष्मी नारायण मंदिर एकच आहे देशात.
हा, तर काही भाविक आहेत, या देवाची मागची ख्याती त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर या देवाची कल्पना कशी आणि कुठनं म्हणजे इथं निर्माण करण्याची सुचलं?
हे मंदिर वगैरे कधी निर्माण झालं याची काही माहिती नाही, पण 1200 साली तर एक विजापूर दरबारचा दिवाण म्हणून होता, त्याने ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. आणि हे मंदिर कधी जाय माहित नाही, सभा मंडप आणि चारी बाजूचं काम त्या जीर्णोद्धारात केले गेले आणि त्या दिवाणनं 125 बिघा जमीन देवस्थानसाठी दिलेली आहे आणि इथं गुरुपूजा करतात.
म्हणजे फार पूर्वीपासून इथं नारायण देवाचा वास आहे.
फार वर्षापूर्वी, म्हणजे 1200 साली, आम्हाला 1200 साल पुढची माहिती आहे, 1200 सालच्या पुढची माहिती आहे, त्याच्या अगोदरचं काही माहित नाही. म्हणजे 1200 साली जीर्णोद्धार झाला त्या नारायण मंदिराचा, 1200 साली जीर्णोद्धार झाला.
म्हणजे आता सध्या हल्लीमध्ये 2024 चालू आहे, 24 चालू आहे आणि 1200 मध्ये झाला, 1200 आणि 8.
12 आणि 12 24.
24 म्हणजे बरोबर 2400 वर्ष होऊन गेलेत.
हा, 2400.
त्याच्या आधीपासूनच देऊळ आहे.
अगोदर मंदिर कधीच आहे माहित नाही, त्याच्या अगोदरच कधीच मंदिर आहे माहित नाही.
बरं, आतापर्यंत याची रखरखाव किंवा देखभाल ही कोणामार्फत होत होती, कशी काय?
इथं पूजा गुरव करतात आणि आमच्या गावच्या आमच्या म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे आता सध्या आमच्या माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील याची व्यवस्था बघतात आणि ट्रस्टचं काम जवळजवळ पूर्ण होत आले. तर महिना 2 महिन्यात ट्रस्ट झाली की मग ट्रस्टच्या ताब्यात येईल.
म्हणजे अजून याला ट्रस्ट नियुक्ती झालेली नाही?
झालेली नाही, चालू आहे सध्या, चालू आहे.
प्रोसेसमध्ये.
ट्रस्टीचं हे चालू आहे सध्या.
बरं, आता म्हणजे थोडस असं विचारायचं आहे मला की पश्चिम महाराष्ट्रातच म्हणूया आपण, आता भारताचा इतिहास नको बघायला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे प्रथमच नारायण देवाचं देऊळ आहे.
नारायण देवाचं मंदिर
मग इथं भाविक पण लांब लांब आणि दुरून दुरून येत असतील.
लांब लांब येत, लांब लांबून येतात, तुमच्यासारखं असं कुठून बी येतात, फार फार लांब.
होय की, परंतु कसं आहे, थोडीशी ट्रस्टीला किंवा ग्रामस्थांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि खास करून मी माझ्याकडून एक विनंती करू इच्छितो की बाहेरून जे भाविक लोक येतात यांची थोडीशी व्यवस्था व्हावी.
ह्याची व्यवस्था आम्ही करू शकतो, पण याची थोडीशी पूर्ण कल्पना असेल तर आम्ही त्यांची सगळी व्यवस्था करतो. आता आमच्याकडे दिंडी ही इथं देवळात मंदिरात येतात, ते आम्हाला एक दिवस 2 दिवस अगोदर फोन करून सांगतात, त्यावेळेला आम्ही तयारी करू शकतो. तुम्ही असं अचानक आल्यावर आम्ही म्हणजे गावात कोणाला तर मेन माणसाला माहित पाहिजे.
मुळीत म्हणजे अजून या देवळाचा प्रसारच झालेला नाही आहे, प्रसिद्धीच नाही आहे.
नाही.
आणि काही का असो ना, देवाची कृपा झाली आणि मी इथपर्यंत आलो आणि माझ्या माध्यमातून देवाची सेवा जेवढी माझ्याशी होईल तेवढी मी प्रसिद्धीच्या माध्यमातून देवाची सेवा करू शकतो.
पूर्वी इथं महाशिवरात्रीची यात्रा भरत होती.
हा,
आणि
महाशिवरात्रीची यात्रा पूर्वी भरत होती. ठग पेंढाऱ्याने लुटल्यानंतर बंद झाली ती. त्यानंतर 1966 पासून परत चालू झालेली आहे. आज तागायत महाशिवरात्री यात्रा भरते.
बरं, या यात्रेचं कसं काय नियोजन असते?
यात्रेमध्ये फक्त हा मिरवणूक, पालखी मिरवणूक आणि कुस्त्या.
यात्रेला मेली गाणे, मिरवणूक, पालखी मिरवणूक, कुस्त्या, असं बऱ्यापैकी कार्यक्रम असतात.
पूर्वी अजून तमाशाचा फडी मागवत होती, पण आता ते बंद झालेलं आहे.
ते आता ते सगळं बंद झालं.
शोभेचं दारूकाम, शोभेचं दारूकाम हे पूर्वी असायचं.
शिवरात्रीमध्ये किती दिवस यात्राचं स्वरूप असते?
2 दिवस,
2 ते 3 दिवस, 2 ते 3 दिवस मॅक्झिमम.
2 दिवस, 2 दिवस. 2 दिवस, 2.
हा, खरे 2 दिवस.
ओके, बरं वाटलं आपल्याला बघून क्षणाने.
जागृत देवस्थान आहे, सगळ्यात महत्वाचं जागृत देवस्थान आहे.
आणि ही पश्चिम महाराष्ट्रातील देवस्थान म्हणजे नारायण देवाचं जे मंदिर आहे ते जागृत देवस्थान आहे. आणि भाविकांना मी आव्हान करू इच्छितो की आपण अवश्य एक वेळ या देवाचे दर्शन करण्याकरिता यावे.
इथं येण्यासाठी काही अडचण नाही. मॅप म्हणा, सेपरेट प्रायव्हेट गाडी असली तरी येऊ शकता किंवा जावळा रेल्वे स्टेशनही आहे असं मला, जवळा रेल्वे स्टेशनही आहे आणि एसट्याही भरपूर सुख सुविधा आहेत. तरी भाविकांनी येऊन एक वेळा या नारायण देवाचे दर्शन अवश्य करावे. मी दिलीप गायकवाड, पुणा डिव्हिजन प्रमुख, inews28.